हाय मित्रांनो, नमस्कार. मी मयुरी आणि आपल्या आताच्या एक नवीन ब्लॉगमध्ये आपलं एक स्वागत आहे. तर बघा किती त्या शाळेचा खर्च. आणि मी गेले 2 वाजता गेले चिपळूणमध्ये, चिपळूणला गेले 2 वाजता आणि आत्ता घरी आले. बघा आता किती वाजले काय माहीत नाही, बघितले पण नाही मी. तर बघा मी काय काय खरेदी केली आज, काय काय आम्ही खरेदी केली बघा. ए जाऊ दे, हे बघा तुम्हाला दाखवते. संभवच्या वया घेतल्या. आता तुम्हाला असंच दाखवते, अजून वया भरपूर आणायचे. हे डायरेक्ट कंपोस्ट घेतली आहे. काढ घ्यायचं कंपोस्ट, कंपोस्ट काढ. हे बघा ह्या 200 पाणीच्या वह्या आहेत. ह्या अर्धा डझन आहेत, ह्या अर्धा डझन आणल्या आहेत 200 पाणीच्या. पेनाचा डायरेक्ट बॉक्सच घेतला आहे बघा, डायरेक्ट पेनाचा बॉक्स घेतला आहे मी, बघू शकता डायरेक्ट बॉक्स घेतला आहे. हे कंपोस्ट घेतली डायरेक्ट, सगळं कंपोस्टमध्ये सगळं साहित्य आहे. कंपोस्ट घेतली बघा. ही एक दुहेरी वही लागते म्हणून एक वही घेतली दुहेरी. बघा एक वही कितीला आहे, 60 रुपयाला किंमत आहे. तुम्हाला दिसते का नाही माहीत नाही, 60 रुपये वहीची किंमत आहे. आणि ह्या अर्धा डझन घेतल्या 100 पाणीच्या, ह्या अर्धा डझन वह्या घेतल्या. ही एक घेतली, माझ्याकडे आहे चित्रकलाची वही, ड्रॉइंगची वही, तरी पण ड्रॉइंगची वही अजून एक घेतली आहे. कवर रोल घेतलं त्याला. हे हे संभवचं सगळं बरं का साहित्य ठेव सगळं साईडला. ही संभवची बॅग किती महाग आहे बघा बॅग. ह्या बॅगेची किंमत किती आहे सांगा. 700 रुपये किंमत सांगितली बॅगेची. किती? 700 रुपये. 500ला दिले बॅग. परत प्रणवीला रेनकोट घेतला, प्रणवीला रेनकोट घेतला तिला. संभवला छत्री पाहिजे होती. ही लय खूप मोठी छत्री आहे बघा, खूप म्हणजे खूप मोठी छत्री आहे उघडल्यावरती. ह्या छत्रीची किंमत 700 रुपये सांगितली, 500ला छत्री दिली आहे. काय विचारू नका, डोक्याला नुसतं माझ्या डोकं फुटायची वेळ आली असलं. चप्पल घेतली, ती बघ पिलूला चप्पल घेतली, मला चप्पल घेतली ह्याची पावसाळी चप्पल. आता तुम्ही सांगा ही चप्पल 250 रुपये सांगितलं प्रणवीला. किती महाग आहे बघा चिपळूणला सगळ्या गोष्टी. 250 रुपयाला सांगितलं, 200 रुपयाला ही चप्पल दिला नाही प्रणवीची इकडं. आणि माझी बुट्टं, मी मला बुटं घेतली पावसाला. बघा, मला घेतली बुटं. 450 रुपये सांगितले बुटाची किंमत. ही 300ला दिला नाही बुटं. काय म्हणायचं. आणि परत हो, हे बघा, संभवचा युनिफॉर्म, शाळेचा युनिफॉर्म संभवचा. हा व्हाईट कलरचा शर्ट आहे आणि त्याच्यावर ही ग्रे ग्रे कलरची पॅन्ट आहे.
Half pant.
हे संभवचा. आणि बेल्ट घेतलेला, बेल्ट कुठे आहे? तो ब्लॅक कलरचा बेल्ट घेतला परत त्याच्यावरती. बघा केवढी मोठी खरेदी केली आहे आज, बघू शकता, लई मोठी खरेदी केली आहे. हे बघा, हा बेल्ट घेतला आहे त्याच्यावरती.
अजून काय घेतला?
आणि मुलांना खायला काहीच नाही.
तांदूळ.
मी पळता पळता जे घेतलं तिकडं एक तांदळाचा पोता घेतला बघा, तिकडं तिथंच बिस्किटं घेतले त्या दुकानात, बिस्किटं आणली त्यांना. आणि एक फरसाणचं पॅकेट घेतलं मुलांना खायला. एक फरसाण पॅकेट घेतलं 1 किलोचा. ही बुंदी घेतली पाव किलो, 70 रुपये पाव बुंदी. आणि मला काय घेतलं म्हणाल तर मला मी बघा हा एक टॉप घेतला.
पिल्लू, चप्पल घालून बघ.
कसं आहे नक्कीच सांगा. मला आवडला, मी घेतला.
चप्पल घालून बघ.
हा बघा, हा एक टॉप घेतला मला.
चप्पल घाल. आता इथे बघ.
आणि एक ड्रेस मटेरियल घेतला. ड्रेस मटेरियल एक घेतलं आहे
मामा.
मी. एवढ्या वर्षानंतर मी स्वतःसाठी बघा, मी पहिले जॉब करत होते तेव्हा घ्यायची, पण पहिल्यांदाच ते पण घेऊ का नको घेऊ का नको करून करून लाडक्या बहिणीचे पैसे आले माझे कालच, त्याच्यामध्ये मी घेतले मला कपडे.
मामा, एक नंबर.
त्याच्यामध्ये मला घेतले बघा, मला लाडक्या बहिणीचे पैसे आले त्याच्यामध्ये माझ्या पैशांचे मी कपडे घेतले. मला एक ड्रेस घेतला आणि एक टॉप घेतला बघा. कारण की आता मी व्हिडिओ वगैरे बनवते, त्यामुळे मी दररोज दररोजचे हे पहिले पहिलेच माझे कपडे आहेत सगळे. मी माझा विचार करत नाही, मी माझ्या मुलांचा विचार करते. एक काढून ठेव स्टँडवर. तरी माझा मुलगा म्हटला की मम्मा तुझ्यासाठी घेत नाहीस तू, माझ्यासाठीच घेतेस, आमच्यासाठी सगळं करतेस. आता येता येतानाच बोलत होता, आमच्यासाठी करतेस, तुझ्यासाठी काहीच करत नाही आहेस. मला माझ्यासाठी मित्रांनी मी छत्री पण नाही घेतली बरं का. याच्यासाठी रेनकोट घेतला, त्याच्यासाठी 700 रुपये छत्री ते 500 रुपये छत्री त्याला पाहिजे होती, ती छत्री घेतली, कारण की मोठी छत्री पाहिजे होती, पावसातनं वगैरे दप्तर वगैरे भिजा नको म्हणून त्याला खूप मोठी छत्री पाहिजे होती. उघडून पण दाखवते छत्री ती. आणि येताना बघा तांदळाचं पोतं आणलं आहे, हे बघा दुसरं तांदळाचं पोतं आणलं आहे भाकरीसाठी. पण 30 किलोचं तांदळाचं पोतं 1100 रुपयाला, 30 किलोचं पोतं आणलं आहे. किती बॅग बघा. आणि बघा छत्री त्यांनी ओपन केला नाही आता, बघू शकता.
दाखवतो. मोठी आहे.
आता खूप मोठी छत्री आहे ती. हे बघा, तुम्हाला व्हिडिओमध्ये काय माहीत नाही केवढी दिसते. हे बघा, लय मोठी छत्री आहे.
छोटी दिसत असेल व्हिडिओमध्ये.
तारा बिरा बघू शकतो, त्याप्रमाणे त्यांनी किंमत लावली आहे. ठेव, बंद करू. वाढली काय? ओलीच आहे, ठेव अजून बाहेर.
असू दे.
तर बघा, अजून संभवला एवढ्याच वया नाही तर संभवला वया भरपूर घ्यायच्या आहेत. संभव हा पहिला उचल शर्ट, शर्टला डाग लागेल, व्हाईट शर्ट आहे त्याला डाग लागेल. पहिला शर्ट पहिला भरून ठेव, शर्ट कपडे भरून ठेव पहिले.
हो हो, थांब थांब.
आणि आपले टाक. ही शाळेची सगळी तयारी बघा. अजून बरंच काय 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 आहेच अजून तरी मला जेवढं दाखवले तांदूळ.
तांदूळ कसे दाखव तांदूळ.
मला जेवढं बघा माझ्या जेवढं होतं तेवढं मी करते. सकाळी दुपारी 2 वाजता जेवण केलं, सगळं आवरलं कामं, 2 वाजताची गेले ते आत्ता घरी आले बघा मी. अजून चहा पण नाही, काय पण नाही. आणि मुलांना, 2 मुलांना घेऊन पावसा पाण्यातून फिरायचं साधी गोष्ट नाही. खूप पाऊस लागतोय बाहेर, लागत होता, आत्ता जरा शांत झाला आहे पाऊस. सगळ्या पावसा पाण्यातनं मी आणि आपण तुम्हाला तर माहिती आहे मित्रांनो, एका दुकानात कुठली वस्तू भेटत नाही आपल्याला. ह्या दुकानात नाही परवडला रेट तर आपण पुढच्या पुढच्या दुकानात जातो.
ठेवतो ठेव ना.
त्या दुकानात नाही रेट आवडला तर त्याच्या पुढच्या दुकानात जातो, असं असतं. आणि मुलीला उचलून घ्यायचं, हिला उचलून घेतलं आहे मी. आता रात्रभर माझा हात दुखणार आहे बघा. परत कालच मी डॉक्टरला 1000 रुपये घालून आले. तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये दाखवलं, मी डॉक्टरला 1000 रुपये घालून आले. मला काय माझी तब्येत साथ देत नाही, काय नाही. आणि मध्ये 2-3 महिन्यापूर्वी इथला बॅग आणलेली बघा मी संभवला. ही पण 500 रुपयाची बॅग आणली होती, 400 रुपयाला बॅग दिलेली. बघा ह्या बॅगेचा काय अवतार करून ठेवला आहे बघा, त्याने फाडून ताडून टाकला ही बॅग, म्हणजे त्याला काहीच वाटत नाही. आणि आता बघा ती बॅग 700 रुपये सांगितलं बॅगेची किंमत ह्या बॅगेची. काय बॅग आहे बघा, काय सांगायचं सांगा. दुकान घेण्यासारखं आहे का? काय टिकाऊ कपडा नाही, काय नाही, पण काय करायचं बघा. वापरणं पण व्यवस्थित नाही हो ह्याचा, आणि कपडा पण टिकाऊ नाही, काय नाही. पण घ्यावं तर लागतेच ना सगळ्या गोष्टी. माझं तर डोक्याच्या वरून जाते बघा. अजून तो तो पाचवीलाच आहे, त्याच्या पुढचा खर्च अजून आहेच, लई शिक्षणाचा खर्च. पण जाऊ द्या, शिक्षणाचा खर्चाचा काय नाही एवढं. आपला आपण आई वडील कसे आहेत, आपला जीव मारून आपल्या मुलांच्या शिक्षणासाठी करत असतात का तर आपली मुलं भरपूर शिकावी म्हणून. फक्त त्यांनी शिकावं एवढीच अपेक्षा आहे माझी. मी एवढं शिक्षणासाठी त्याच्या एवढा खर्च करते ना, तर त्यांनी फक्त शिकावं. आई वडिलांची एवढीच अपेक्षा असते. आई वडील स्वतः फाटके कपडे घालून पण मुलांना टापटीप ठेवतात का तर मुलं आपली पुढे गेली पाहिजे, मुलं शिकली पाहिजे. मुलांना मोठं झालेलं आई वडिलांना बघायचं असतं, एवढंच त्यांचं स्वप्न असतं. आई वडिलांचं स्वप्न असं असतं, एवढंच असतं की आपली मुलं खूप मोठी व्हावी, हे स्वप्न असतं. मी ना तुम्हाला सांगते, खोटं सांगत नाही, मी एवढा तर फिरले ना पूर्ण चिपळूणमध्ये, पण मी स्वतःसाठी हा घेऊ का ते घेऊ का काय नाही, सारखं ह्यांचाच विचार आहे. मुलांना हे पाहिजे, मुलीला ते पाहिजे, ह्याला ते पाहिजे, हेच माझं हे.
आणि घरात काय धान्य, जर आता घरात सगळं धान्य बिन्य भरून ठेवलं तर पावसा पाण्याचं मी ह्यांना घेऊन कुठे जाणार आहे सांगा. सगळं भरून ठेवलं आहे घरात धान्य. गव्हाचं पोतं, तांदळाची 3 पोती भरली बघा बरं मी. एक खायचे तांदूळ भरले, शांत बस, खायचे तांदूळ भरले एक पोता, एक गावठी तांदळाचं भरलं आणि हा भाकरीच्या तांदळाचा आत्ताच आणला आहे बघा पोतं. एक ज्वारीचं पोतं भरलं आहे, एक गव्हाचं, एक कांद्याचं पोतं, सिलेंडर पण भरून ठेवलं आहे मी. सगळं माझी तयारी असते बघा पावसाची. म्हणजे कसं उद्या जरी हा पाऊस पाण्यातनं पाणी बिणी भरलं तरी आपण चटणी मीठ भाकर खाऊन तरी राहू शकतो घरात, असं मी एवढं ठेवते. आता हे एवढं सगळं भरलं आहे ना, एक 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 कट्टासारखं असं भरलं ना, तर त्याला काय कमी खर्च नाही लागला आहे बघा. काय करायचं जाऊ द्या, माझं फक्त अपेक्षा एवढं की मुलांनी शिकलं पाहिजे. तर चला मित्रांनो, बाय बाय, भेटू आपण नंतरच्या ब्लॉगमध्ये. आपला व्हिडिओ कंटिन्यू करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा.